नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, महापालिकेच्या निवडणुका ह्या साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणारच. तर आता साधारणपणे 3 महिन्याचा कालावधी आहे. 3 महिन्यानंतर म्हणजे गणपतीनंतर आणि दिवाळीच्या आत बाहेर ह्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका म्हणजे सर्वच महापालिकांच्या निवडणुका त्या काळात होणार आहेत. सर्व स्वायत्त संस्थांच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, म्हणजे त्यामध्ये जिल्हा परिषद आल्या, पंचायत समिती आल्या आणि अन्य महापालिका, त्यामध्ये पुणे पण महापालिका आहे, पिंपरी चिंचवड आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, अशा अनेक महापालिका त्याच्यामध्ये आहेत, नाशिक आहे. तर मुख्य सगळ्यांचं लक्ष हे मुंबई महापालिकेकडं लागले आहे. आता एकूणच मराठी हिंदी ह्या मुद्द्यावरून वातावरण तापलेलं आहे. आता ते वातावरण थोडं शांतही झालेलं आहे. परंतु ह्या सगळ्याचा मतदानावर काय परिणाम होईल का? मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या मतदानावर याचा परिणाम होईल का? तर आता साधारणपणे निवडणुका ज्या 3 महिन्यानंतर होणार आहेत तोपर्यंत हा विषय किती तापत राहतो आहे, तापता राहतो आहे, त्याच्यावरच ह्या सगळ्या मताचं म्हणजे मराठी अमराठी हा विषयाची मतं जी आहेत ती मतं ही अवलंबून असणार आहेत. परंतु तोपर्यंत विषय राहिला नाही तर हा फारसा प्रश्न काय येणार नाही. मग आता मुद्दा येतो की कोणत्या पक्षाची सत्ता येईल महापालिकेमध्ये किंवा कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील, महाआघाडी होईल का, महाविकास आघाडी एक राहील का, महायुती एक राहील का, सगळे पक्ष स्वतंत्रपणे लढवतील, निवडणुका लढवतील. तर मंडळी, आज तरी अशी शक्यता कमी दिसते. मविआ म्हणजे महाविकास आघाडी, त्यामध्ये उबाठा, इंदिरा काँग्रेस आणि तिसरा पक्ष म्हणजे त्यामध्ये शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्याच्यामध्ये मनसे असेल का, तर आज तरी उत्तर मनसे नसेल असंच आहे. म्हणजेच महाविकास आघाडी जशी विधानसभेला लोकसभेला लढली तशी, आणि दुसऱ्या बाजूला महायुती, त्यामध्ये भाजप, त्यानंतर शिंदे गट शिवसेना आणि तिसरा त्याच्यामध्ये अजित पवार गट. आता मुंबईमध्ये शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजित पवार गट यांची ताकद अगदी नगण्य आहे, कमी आहे. त्यामुळे त्यांना जागा अगदी कमी दिल्यामुळं त्यांच्या वाट्याला जागा या कमी येणार आहे. म्हणजे 222 ज्या जागा आहेत त्यापैकी ह्या दोन्ही पक्षांना, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि इकडे अजित पवार गटाला महायुतीमध्ये ह्यांना जेमतेम 10 ते 12 जागा त्यांच्या वाट्याला येतील. लढवाव्या त्यांनी अशी यांची इच्छा असेल अन्य पक्षांची मुख्य, तर 10-15 जागा त्यांना लढायला मिळतील.
पण ह्याच्यात मुख्य लढत कुणामध्ये असणार आहे तर भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट एक आणि विरुद्ध उबाठा आणि काँग्रेस, म्हणजेच महायुती आणि महाविकास आघाडी अशीच लढत असणार आहे. परंतु आजला मुख्य म्हणजे भाजपला जागा किती मिळणार, किंबहुना शिंदे गटाला किती मिळणार, काँग्रेसला किती मिळणार, शरदचंद्र पवार गट आणि अजित पवार गटाला किती मिळणार, ह्या जागा मी सांगणार नाही आहे. परंतु उबाठाला किती जागा मिळतील ह्या मात्र मी साधारणपणे अंदाज वर्तवणार आहे. मंडळी, आत्ता एकूणच मुंबईमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये किती म्हटलं की उबाठाची ताकद ही शिंदे गटामुळे कमी झालेली आहे, हे आपण आपल्याला मान्य करावं लागेल आणि ते विधानसभेला वगैरे दिसून आलेलं आहे. आता एक एक बुरुज त्यांचा ढासळत आहे उबाठा गटाचा. एक एक नेता <coughs> जो <coughs> आमदार असेल किंवा माजी आमदार असेल किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल, माजी जिल्हा प्रमुख असेल, आजी जिल्हा प्रमुख असेल, तो शिंदे गटात जात आहे. हे सरळ चित्र आपल्याला दिसतं आहे, हे काय चित्र लपून राहिलेलं नाही आहे. मग रत्नागिरी जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, तिकडे मराठवाडा असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, हे चित्र विदर्भ असेल, सर्वदूर आपल्याला चित्र दिसतं. पण मुंबईविषयी म्हटलं, मुंबई संदर्भात बोलायचं झालं तर अजूनही मुंबईमध्ये उबाठाची बऱ्यापैकी ताकद आहे, चांगली ताकद आहे. त्यांचं संघटन, त्यांचं बूथ त्यांचे चांगले मजबूत आहेत. उदाहरणार्थ एक वडाळा, विक्रोळी, घाटकोपर, मुलुंडचा काही भाग, दादर, परळ, लालबाग, इकडे प्रभादेवी हा जो भाग आहे, शिवडी आणि गिरगाव, मुख्य गिरगाव हा जो भाग आहे, ह्या भागामध्ये किती नाही म्हटलं तरी अजूनही उबाठाचं वर्चस्व आहे. अगदी वांद्रे आहे त्यामध्ये. तर ह्यामध्ये उबाठाचं वर्चस्व किंवा उबाठाचं अजूनही संघटन हे तिथे चांगलं आहे, कारण कॉमन मॅन तिथला जो आहे, सर्वसामान्य माणूस आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, तो अजूनही उबाठाशी एकनिष्ठ आहे. तो कुणामुळे, कशामुळे, तर तो बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे, बाळासाहेबांमुळे. की उबाठाची ओळख ते काय म्हणतात, तर उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे चिरंजीव आहे. मग त्यांना आपण अंतर द्यायचं नाही, त्यांना अंतर देऊन चालेल कसं? त्यामुळे एक त्यांचं ह्या मंडळींचं उबाठाशी एक भावनिक नातं आहे, ते नातं निर्माण झालं आहे आणि ते बाळासाहेबांमुळे निर्माण झालेलं आहे आणि ते बाळासाहेबांमुळेच असणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बाळासाहेबांना पाहिलेली, त्यांची भाषणं ऐकलेली, त्यांच्या सभेला जाणारी मंडळी अजूनही हयात आहे आणि ती पुढे अजून 15, 20, 25 वर्ष असणार आहे. <coughs> कारण बाळासाहेब आत्ताच 12-13 वर्षापूर्वीच गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रभावातली जी मंडळी आहे, बाळासाहेबांच्या प्रभावाखाली आलेली मंडळी जी आहे ती अजून कमीत कमी 15, 20, 25 वर्ष असणार आहे.
त्यामुळे कालांतराने प्रभाव ओसरत राहतो हे खरं आहे, परंतु तरी अजूनही आत्ता 10-12 वर्षच झालेले असल्यामुळे आणि हे बंड मोठं झालेलं असल्यामुळे, ते बंड यशस्वी झालेलं असल्यामुळे ह्या लोकांमध्ये थोडी वेगळी भावना आहे, की त्यांच्या मनात थोडा असंतोष आहे की हे सगळं झालं त्यामुळे आपली म्हणजे शिवसेनेची ताकद कमी झाली, मग आता आपण ते महापालिकेत दाखवून देऊ, अशा तऱ्हेची एक भावना त्या लोकांमध्ये कुठेतरी आहे. त्यामुळे ती त्यांची भावना ही मतदानातून व्यक्त होऊ शकते. आणि बाळासाहेबांप्रती त्यांची असलेली निष्ठा, त्यांची श्रद्धा ती अद्यापही टिकून आहे. त्यामुळे ह्या मराठी बहुल भागामध्ये उबाठाला जागा चांगल्या मिळू शकतात. आता मंडळी, मुळामध्ये ज्या 225 जागा साधारणपणे महापालिकेमध्ये आहेत, मुंबई महापालिकेत जागा एकूण आहेत, त्यापैकी समजा युती झाली तर मविआ ही होणारी 100%, तर साधारणपणे 125 जागा उबाठाच्या वाट्याला येतील, कारण बाकी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार गट 100 राहिलेल्या जागा या अशा त्यांच्या वाट्याला जाऊ शकतात. का काँग्रेसची ताकद ही मुंबईमध्ये आहे, ती नाकारून चालणार नाही. 30, 35, 40 जागा या काँग्रेसच्या कसे येऊ शकतात, पण उबाठाला कितीही म्हटलं तरी 125 जागा हे उबाठा लढवणार आहे. मग उबाठाला जागा किती मिळू शकतील? 125 जागा लढवल्या तर किती जागा मिळू शकतील? समजा मनसेची युती आहे तरी किती जागा मिळू शकतात? मनसेची युती असेल किंवा मनसेची युती नसेल तरीही उबाठाला मंडळी माझ्या मते मुंबईमध्ये कमीत कमी 40 ते 50 जागा या मिळू शकतात. 40च्या खाली उबाठा जाऊ शकत नाही, जाणार नाही, कारण अजूनही त्यांचं मराठी बहुल भागात बूथ संघटन हे चांगलं आहे. मुंबईमध्ये जो दादर, परळ, लालबाग हा जो भाग आहे, हिंदमाता हा जो भाग आहे, तिथे अजूनही बूथ संघटन, बूथ वाईज संघटन हे चांगलं आहे. त्यामुळे उबाठाला 40 ते 50 कमीत कमी कुणी कितीही म्हटलं तरी 40च्या खाली उबाठा जाणार नाही आणि 50च्या वरही फार जाईल असं वाटत नाही. ह्याचं कारण बाकीचा जो पुढचा भाग आला, मग जोगेश्वरी, अंधेरी, कांदिवली, मालाड, पुढे बोरिवली, दहिसर, किंबहुना इकडे विक्रोळी, चेंबूर, कुर्ला हा बाकीचा जो भाग आला मुंबईचा, मलबार हिल असेल, कुलाबा असेल, इथली जी अमराठी मतं आहेत ती फारशी उबाठाच्या पारड्यात पडतील असं वाटत नाही. त्यामुळे 40 ते 50 जागा, कमीत कमी 40 आणि जास्तीत जास्त 50 जागा, पण 40 ते 50 जागा मात्र उबाठाला मिळू शकतात. आता युती असो किंवा नसो, जरी उबाठा स्वबळावर मुंबईमध्ये लढली तरी 40 ते 50 जागा या मिळू शकतात. युती करून लढली तरीही 40 ते 50 जागा या मिळू शकतात. मनसे सोबत युती असो अगर नसो, आता मनसेला जागा किती मिळू शकतात? तर मनसेने स्वतंत्रपणे मनसे लढली, बहुतेक बहुधा मनसे स्वतंत्रपणेच लढणार अशीच चिन्हे आहेत. परवा सगळे आता काही दिवसापूर्वी एकत्र आले म्हणून पुढील सगळ्या निवडणुका लढतील एकत्र असं नाही. याचं कारण असं आहे की परवा एका विशिष्ट कारणासाठी दोघं एकत्र आले होते, आपापले अहंभाव अहंकार बाजूला ठेवून. ह्याचं कारण एकमेकांनी एकमेकांकडे बोट दाखवायला ते मोकळे झाले की मी पण आलो होतो, मी पण आलो होतो. कोणी एकमेकांकडे बोट दाखवू शकत नाही की मी आलो आणि हा आला नाही. हे म्हणाले असते मी आलो आणि हा आला नाही, बघायचं मराठी प्रेम आहे काय. अशासाठी दोघे तिथे एकत्र आले, आपापले सगळे वैयक्तिक मान अपमान अहंभाव अहंकार सगळे बाजूला ठेवून की आपल्याकडे बोट दाखवायला नको, ह्यासाठी ते म्हणून ते निवडणुका लढतील असं काही नाही. पण तरीही मनसे निवडणुका लढली तरीही मनसेला साधारणपणे 8 ते 10 जागा मिळू शकतात. 7, 8, 10 शिकस्त अगदी 12 जागा. ह्या पलीकडे मनसे जाईल 40 50 30 40 50 असं काही वाटत नाही, पण 10-12 जागा मनसेला मिळू शकतात. ह्याचं कारण अमराठी पट्ट्यात मनसेला जागा मिळणार नाही. ह्याचं कारण तो रोष जो आहे तो मनसेवर असणार आहे आणि तो मतदानातूनच असा रोष हा कधी मतदानातून व्यक्त होत असतो. आणि मुंबईमध्ये मराठी 35% मतं आहे, मराठी 35% मतं आहेत. साधारणपणे 38 लाख ही मतदान आहे मराठी मतदान. मग त्यापैकी साधारणपणे मतदान होणार किती? किती म्हटलं तरी 28-30 लाख हे मतदान होणार आहे. आणि ते विभागलं जातं कारण सगळ्या पक्षात मराठी मतं आहेत, सगळ्या पक्षांची मराठी मतं असणार आहेत. पण त्या कितीही म्हटलं हे असलं तरीही उबाठा मनसे यांचं मराठी मतामध्ये वर्चस्व आहेच, हे मान्य करावं लागेल. पण तरीही मनसे 8, 10 किंबहुना 12च्या पुढे जाईल असं वाटत नाही. उबाठा मात्र 40 ते 50 जागापर्यंत सीमित राहू शकेल. तर मंडळी, आपल्या याच्यावर काय मत आहे की उबाठा मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये 50 पार करेल का, की अगदीच कमी जागा मिळवेल, 20, 25, 30 जागा मिळवेल? साधारणपणे माझा जो अंदाज आहे तो अंदाज अभ्यासांती मी वर्तवलेला आहे की साधारणपणे 40च्या खाली उबाठा येईल असं वाटत नाही व 50च्या वरही जाईल असं वाटत नाही. तर मंडळी, आपल्या यावर काय मत आहे आपण जरूर ऐकून नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.